Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. धाराशिव लोकसभा निवडणुकीच्या मतदानाला आता फक्त 10 दिवस उरले आहेत, तर प्रचाराला फक्त 8 दिवसाचा अवधी शिल्लक आहे. त्यामुळे परंडा मतदारसंघामध्ये सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराचा चांगला धुराळा उडवला आहे. प्रमुख नेत्यांच्या सभांबरोबरच कॉर्नर सभा, मतदारांच्या भेटीगाठी, गाव बैठका यावर प्रामुख्याने उमेदवारासह त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी चांगलेच रान पेटवले आहे. सकाळपासूनच ते रात्री उशिरापर्यंत पायाला भिंगरी लावल्यासारखे उमेदवार आपल्याला मतदारसंघ पालथा घालत आहेत. त्यामुळे निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापल्याचं दिसत आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये उमेदवार आमचाच निवडून येणार यावरून पैजा लावल्या जात आहेत. महाविकास आघाडी, महायुती तसेच वंचित बहुजन आघाडीनेही प्रचारासाठी रान उठवलं. मात्र अजून म्हणावं तसे चित्र स्पष्ट झाले असे दिसून येत नाही. मात्र तिरंगी लढतीमध्ये काटेकी टक्कर होणार असल्याचं बोललं जात आहे. उमेदवार आणि कार्यकर्ते सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत सर्वच गावात पोहोचण्यासाठी आटापिटा करीत आहेत. धाराशिव मतदारसंघात महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अर्चना पाटील, महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाकडून ओमप्रकाश राजे निंबाळकर, तर वंचित बहुजन आघाडीकडून भाऊसाहेब आंधळकर यांच्यामध्ये तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे. यांच्यासह एकूण 28 उमेदवार असल्याने प्रत्येकाकडून आपल्या उमेदवारीबाबत बेरजेचे गणित सांगत जोरदार फिल्डिंग लावल्याचंही सांगण्यात येत आहे. मात्र वंचितनेही प्रचारात जोरदार सुरुवात केली. विजयाचा केंद्रबिंदू परंडा विधानसभा मतदारसंघ असल्याने सर्वच पक्षाने भूम, परंडा, वाशी तालुक्यातील मतदानाचा परिपूर्ण अभ्यास करून जास्तीत जास्त मतदान कशाप्रकारे आपल्या पदरात पाडता येईल यासाठी मोठ्या प्रमाणात भेटीगाठी, बैठका याचा जोर लावला आहे. काही ठिकाणी नाराजी तसेच हेव्यादाव्यांचा दूर उठल्याने उमेदवारांना विरोधकाबरोबर लढताना आपल्याच स्वकीयांचेही व्यवस्थापन करावे लागणार असल्याने यांची क्रियाशक्ती अधिक खर्च होत असल्याचं दिसून येते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला खऱ्या अर्थाने आता रंग चढू लागला आहे. प्रचंड उन्हात उमेदवार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते पायाला भिंगरी लावल्यासारखे संपूर्ण मतदारसंघात मतदारांच्या भेटी घेत आहेत. वेळ कमी असल्याने जास्तीत जास्त मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न उमेदवार करत असल्याचं चित्र आहे. दिनांक 5 मे रोजी सायंकाळी 5 वाजता प्रचाराच्या तोफा थंड होणार असल्याने सर्वच राजकीय पक्ष आणि अपक्ष उमेदवारांकडून मतदारांना सुट्टीच्या दिवशी गाठण्याचा आटोकाट प्रयत्न केला जात आहे. त्यांची भेट घेऊन निवडून देण्यासाठी आम्हालाच मत द्या अशी विनंती मतदारांना केली जात आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.